नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
हां सर, आता मागील काही दिवसापासून एक 3-4 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली आहे.
हं, हं. हं, हं.
आता पुढं काही दिवस खंड सांगितला आहे. आता पूर्ण राज्यात काही खंड नाही, काही ठिकाणी पाऊस चालू आहे, काही ठिकाणी पावसाने उघडीप घेतली आहे.
हं, हं.
ते पुढे आता ही नेमका पाऊस किती दिवस विश्रांती घेईल, किती दिवस पावसाचा खंड राहणार आहे काय?
हो, हो. ठीक आहे. पहिले सर्वप्रथम खंडाची तीव्रता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये खूप कमी सांगितलेली आहे आणि ज्याच्या झळा बसणार आहेत खंडाच्या, अक्षरशः त्या ठिकाणी चालू देखील झालाय.
हां, हां.
तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा अहमदनगर भाग असेल, छत्रपती संभाजीनगर पण येतो त्याच्यामध्ये.
हं, हं.
इकडे जाफराबाद, फुलंब्री परिसर, त्याचबरोबर आपण सांगायचं नाशिक जिल्हा तर आहेचच, पुण्यामध्येही काही ठिकाणी, सांगलीमध्येही काही ठिकाणी आणि सातारा, पंढरपूर वगैरे भागामध्ये आणि जालन्याच्याही अंबड असेल काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी तिथे झळा लागतायत.
हं, हं.
तर हा झाला खंडाचा झळा. पण जो काही अकोला, अमरावती, काही वर्धा, यवतमाळ पण असे भाग आहेत, काही बुलढाण्यामध्ये मोजके भाग आहेत, यांना पावसाने कदरून टाकलंय.
हो, हो.
आता या बाबतीत आपण सांगितलेलं आहे ऑलरेडी, त्याचे व्हिडिओ पण आलेले आहेत. पण आता शेतकऱ्यांना उद्याचा अंदाज काय असेल की महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त वातावरण पुन्हा एकदा बिघडणार आहे.
हां, हां.
निमित्त ती नाहीये, पण वातावरण बिघडणारी 15 ऑगस्टची तारीख आहे. तर याची सुरुवात, पावसाची सुरुवात करणारा जो भाग आहे तो म्हणजे लातूर आणि नांदेडच्या बाउंड्री लगतचा भाग असेल.
हो, हो.
मग याच्यामध्ये कोणत्या ठिकाणी हा पाऊस येईल? सावंतवाडी, अहमदपूर, उदगीर, लोहा या ठिकाणी सकाळच्या पहाटेलाच पावसाला सुरुवात करेल. नांदेड तसेच हिंगोली भागात देखील दुपारपर्यंत पावसाच्या सरी कोसळणार आहेत. तर हिंगोलीचा शेतकरी मित्रांनो भाग कोणता घेणार आहे की जो नांदेडकडची जी साईड एरिया आहे तो भाग तो घेईल. आणि यामध्ये फायदा म्हणण्यापेक्षा ज्या ठिकाणी जास्त पाऊस झालाय परभणी, परळी वैजनाथ या भागामध्ये, त्या ठिकाणी हा नुकसान करणारच असेल. पण ज्या ठिकाणी पाण्याची गरज आहे अशा शेतकऱ्यांना परळी वैजनाथ, परभणी परिसर, माजलगावच्या पूर्वे साईडकडे हा पाऊस असणार आहे. सेलू मानवतकडे देखील हा पाऊस असणार आहे. जालन्यामध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी हा पाऊस असेल, सर्वदूर नाही हा पाऊस. लातूर मात्र बऱ्यापैकी तो घेणार आहे आणि हा पाऊस धाराशिवपर्यंत देखील मजल मारू शकतो, पण पूर्वेकडच्या भागापर्यंत बीडच्या केज वगैरे, अंबाजोगाई हा परिसर असा पाऊस असेल.
हं, हं, हं. हं, हं.
आणि महत्वाची कंडिशन म्हणजे दिवस मावळेपर्यंत हा नागपूर, अकोला, अमरावती स्थानिक वातावरणामुळे म्हणा किंवा गरमीची लेवल अधिक म्हणा, या भागामध्ये पुन्हा एकदा हा पाऊस येतोय. आणि ही सेम कंडिशन आहे 15 ऑगस्टची. आता पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, जळगाव असेल, नाशिक एरिया असेल, इथे काय होणार आहे, धुरकट वातावरण होईल, सकाळच्या पारी धुळी पण येणार आहे या सगळ्या जिल्ह्यांना. आणि इथे हलक्या सरी पडतील, म्हणजे कुठे हलक्या सरी तर कुठे जोरदार मेघगर्जनेसह. हे आता जे एक्सप्लेन केले मी तुम्हाला जिल्ह्यांची नावं त्या जिल्ह्यांची.
हां, हां.
तर आता ही कंडिशन उद्याची होती. तर 16 ऑगस्टला शुक्रवारी वातावरण जे आहे ते पुन्हा नांदेड, लातूर, सोलापूर या भागात बनेल. आणि मी माझ्या चॅनलवरती याच्या अगोदर पण सांगितले की कर्नाटकमध्ये मुसळधार पाऊस पडेल. कसं आहे, तुमचं जे चॅनल आहे कृषी अपडेटमध्ये, तुम्ही या भागातला अंदाज घेत नाही म्हणून तुम्हाला कर्नाटकच्या कमेंट नसेल येतील, पण माझ्या चॅनलवरती ऑलरेडी 3000 ते 4000 व्ह्युअर ह्या आठवड्यामध्ये तिथे आलेत.
हं, हं, हं.
त्यांच्यासाठी हा अंदाज असेल. हुबळी वगैरे भागामध्ये मध्य कर्नाटकमध्ये मुसळधार पावसाचा रडार बनलेला आहे आणि तो पाऊस कोल्हापूरकडे 17-18 तारखेला ट्रान्सफर होतोय आणि मराठवाड्यामध्ये तो सुद्धा 19 तारखेपर्यंत म्हणजे आपला प्रभाव टाकतोय. पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल, हा खंडाचा काळ आहे, त्यामुळे सर्वदूर पाऊस हा नाहीये.
हां, मग सर्वदूर पाऊस जो आहे तुम्ही समजा आता एक किती तारखेपासून असा सर्वदूर पाऊस पडेल असं थोडक्यात?
खरं पाहायला गेलं तर मित्रा, जी कंडिशन मान्सूनच्या पावसामध्ये असते ती विश्रांतीच्या पावसामध्ये नसते आणि परतीच्या प्रवासात सुद्धा नसते सर्वदूरशी.
हं,
पण हा भाग बदलत सर्वदूर ही व्याप्ती जी आहे, आता विभागानुसार सांगायचं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये 70% भागांना ह्या आठवड्यामध्ये पाऊस होऊन जाईल, पण तो भाग बदलत असेल, कधी ह्या दिवशी कधी त्या दिवशी.
हं.
पण विदर्भामधल्या पूर्व विदर्भाला ह्या 3 दिवसामध्ये सर्वदूर पाऊस होणार आहे. पश्चिम महाराष्ट्राला पुढील 15 दिवस सर्वदूर पाऊस नाहीये.
हो, हो. हं, हं, हं.
पश्चिम महाराष्ट्रात जेवढे काही जिल्हे येतात, नाशिक असेल, नगर असेल, खानदेशामध्येही सर्वदूर पाऊस नाहीये, जालन्यामध्येही सर्वदूर पाऊस नाही. त्यानंतर विचार केला तर आपल्या सांगली सोलापूर भागामध्ये पाऊस पडेल, प्रत्येक तालुक्यामध्ये पडेल, तालुक्यामध्ये 70% भाग येईल, पण तोही पाऊस सर्वदूर नाही.
हं, हं.
म्हणजे सर्वदूर पाऊस याला म्हणतात, हा सर्वदूर पाऊस याला म्हणतात कमीत कमी 2 दिवसामध्ये त्याने सर्व भाग घेतला पाहिजे.
तर तुरळक ठिकाणी असणार. हां, हां. तेच की.
आता एकंदरीत मागील आठवड्यामध्ये सुद्धा बरेच जण सांगायचे की सर्वदूर पाऊस आहे, पण तोही सर्वदूर पडला नव्हता. त्यालाही 3 दिवस लागले पूर्ण भाग कव्हर करायला. कुठे जालन्याकडे असला तर नाशिककडे नव्हता, नाशिककडे असला तर खानदेशामध्ये राहायचा आणि खानदेशामध्ये नसला तर इकडे पश्चिम महाराष्ट्रात नव्हता. म्हणजे सेम कंडिशन व्हायची. हे याची व्याप्ती होती.
हो, हो, हो.
धन्यवाद.